नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये फुटवा आणि पात्यांच्या वाढीसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्याचबरोबर कोणती फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून कपाशी पिकाला भरपूर फळफांद्या येतील, त्याचबरोबर भरपूर पात्या येतील. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाला भरपूर फळफांद्या लागण्यासाठी आपल्याला मुख्य फांदीचा शेंडा कट करणं गरजेचं आहे. हा शेंडा आपण 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान कट करू शकता, जेणेकरून साईडच्या ब्रांचेस भरपूर वाढतील, फळफांद्या जास्त वाढतील, त्याचबरोबर पात्यांची संख्या वाढू शकेल. हे पहिलं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी या रसशोषक किडींचा अटॅक जास्त होत असतो. या किडी कपाशीच्या पानामधून रस शोषण करत असतात, त्यामुळं प्रकाश संश्लेषण मंदावतं, झाडाची वाढ होत नाही. त्याचबरोबर कपाशी पिकाला भरपूर फळफांद्या मिळत नाहीत, भरपूर फुलपात्या मिळत नाहीत. त्यामुळं आपल्याला योग्य वेळी या रसशोषक किडीचं नियंत्रण करणं गरजेचं असतं. यासारख्या रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला फ्लोनिकॅमिड 50% WG हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक या ठिकाणी वापरायचं आहे. हे आपल्याला बाजारामध्ये उलाला या नावाने उपलब्ध होईल. आपण याची फवारणी 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी करू शकता किंवा 10 ग्रॅम 20 लिटर पाण्यासाठी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फळफांद्या वाढाव्या, त्याचबरोबर झाडाची वाढ चांगली व्हावी, पात्यांची संख्या वाढावी यासाठी आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे सागरिका. 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या माध्यमातून जमिनीतून अन्नद्रव्य उचलण्यासाठी मदत होत असते, त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण चांगलं होतं. कारण शेतकरी मित्रांनो, हे एक समुद्री शैवाळ आहे, यामध्ये खूप ताकद असते. हे आपण आपल्या पिकांवरती फवारल्यानंतर खूप चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत असतात. त्याचबरोबर आपण या ठिकाणी NPK विद्राव्य खत 12-61-0 किंवा 0-52-34 किंवा 13-40-13 प्रति 15 लिटर पाण्यासाठी 75 ते 100 ग्रॅम मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपलं कपाशीचं पीक 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान असेल तर पांढरी माशी नियंत्रणासाठी आपल्याला डायफेन्थुरियन 50% हा टेक्निकल कंटेंट असलेलं आपण कीटकनाशक घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला पेगासस किंवा पोलो या नावाने मिळेल किंवा इतर कोणत्याही कंपनीचं असेल तर आपण घेऊ शकता. आपल्याला घटक डायफेन्थ्रियॉन 50% WP हा महत्त्वाचा आहे. आपण 20 ते 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याला घेऊन फवारणी करू शकता. या कीटकनाशकामध्ये सुद्धा NPK विद्राव्य खत 12-61-0 आपल्याला पात्यांच्या वाढीसाठी किंवा फळफांदीच्या वाढीसाठी आपण 12-61-0 वापर करू शकता किंवा 0-52-34 या ठिकाणी वापर करू शकता. 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर सागरिका हे टॉनिक आपण 40 मिली मिक्स करायला विसरू नका प्रति 15 लिटर पाण्यासाठी. त्याचबरोबर बुरशीनाशक M45 22 3 6 किंवा साफ यापैकी एक आपण बुरशीनाशक मिक्स करायचं आहे 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला सागरिका हे टॉनिक मिळालं नाही तर बायर कंपनीचं ॲम्बिशन हे टॉनिक या ठिकाणी वापर करू शकता, 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी. बायर या ॲम्बिशन टॉनिकचा सुद्धा खूप चांगला रिझल्ट आहे. यामध्ये फुलविक ॲसिड, अमिनो ॲसिड आणि मायक्रो न्यूट्रियंट्स असतात, त्यामुळं या ॲम्बिशन टॉनिकचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपण फवारणी करून पहा, आपल्याला 100% चांगला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.